तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
जो कामाचा माणूस नाही त्याचं काय नाव घ्यायचं? ज्याला मी मोजीत बी नाही गिनीत बी नाही त्याचं काय नाव घ्यायचं? सगळ्या ताकदीचे लोक उपोषण सोडताना सरकारनं आणले आणि सरकारनं सांगितलं आता याप्रमाणे जर कायदा पारित करायचा असेल तर कागदावरती आम्ही लिहून घेतो, त्याप्रमाणे आपण करू. आणि आम्ही मराठ्यांनी त्याला संमती दिली आणि त्यांनी प्रमुख चार शब्द लिहून घेतले. त्या चार शब्दातले दोन शब्द मुख्यमंत्री साहेबांनी विधिमंडळाच्या पटलावर मांडले. पहिला शब्द, ज्याची नोंद सापडल एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरची नोंद सापडली, ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्याची सगळ्या परिवाराला आरक्षणाचा लाभ दिला जाईल, ही एक विषय त्यातला घेतला. दुसरा, ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना सुद्धा याचा लाभ मिळेल, असे दोन शब्द घेतले आणि दोन घेतलेच नाही आणि कुठेच तिथे मग त्यांना वाटलं हा म्हणून हे येडपट दिसतंय, हा कसा म्हणून ते माझ्या अवतारावरच जाते. हम्म त्यांना वाटतं कसलं का दिसतंय. मी काल सांगितलं, ज्या दोन शब्दाचा विषय राहिला त्याचं मला स्पष्टीकरण द्या, तरच मी तेवीस तारखेला काय निर्णय घ्यायचा ते घेईल, नसता निर्णय तेवीसला काय घ्यायचा सरकारच्या हातात ते मराठ्याच्या नाही. आणि मी आजही त्याच्यावरच ठाम आहे, उद्याही राहणार आहे. तुम्ही तुमच्या हाताने शब्द लिहून घेतले, मी नाही लिहिले. कायद्यात या शब्दाचा उपयोग करता येतो, तुमच्या कायदे तज्ञाने सांगितलं त्याच वेळेस तुम्ही शब्द लिहून घेतले. माझी चूक काय? मी आज तोच प्रश्न त्यांना विचारला, हा शब्द मी घेतला का तुम्ही दिला? त्यांनी सांगितलं आम्ही घेतला. हे Live होतं, अंधारात बोलत नाही मी, कापऱ्या कोपऱ्यात खोलीत जात नसतो. त्यांनी सांगितलं आम्हीच घेतला, पण सोडून द्या. सोडून द्या? अर मी सोडीत फिडीत नसतो. त्याचं काय करा ते सांगायचं, तरच पुढे बोलत नाही तर आपल्याकडे यायचंच नाही.
परिस्थितीचं भान हे सगळ्यांना ठेवायचं मायबापा. आता शब्द त्यांनी घेतलेत, मी नाही दिले. तुम्ही दिलेले शब्द, कागदावर तुम्ही लिहिलेला शब्द तोच आता आपण घ्यावा, हेच आमचं म्हणणं आहे. याच्यात मराठ्यांची काय चूक? शब्द तर आम्ही नाही दिला. आणखीन दोन शब्द कोणचे हे तुम्हाला मराठ्यांना सरकारला सरकारला माहिती आहे. तेवीस तारखेला तुम्हाला सांगणार. तर मी बी गप राहणार, का करतेत काय नाही, काय करतेत काय नाही, बघायला पाहिजे की नाही. त्यांना डाव येतात का नोटीस आणि फाटीस देतात आपल्याला ते. आता कुंकड जाऊ नका, नोटीस का देतो? मराठी ऐकत असते का? बोललं तसं करणार, कशाला वातावरण दूषित करतो? तुम्ही दूषित वातावरण करायला नोटिसा देऊन तुम्ही दरी निर्माण करायला लागला विनाकारण, कारण नसताना. कोणीच म्हणलं नाही आमच्यातलं मुंबई जायचं, म्हणलं का भाऊ? मग नोटिसा कशा देतो रे? मुंबईला जायचं कोणी म्हणलं का? आणि मुंबई आमची नाही का? आणि मग कम नाही यायचं ते का आसामला आहे का मुंबई? पण आम्ही म्हणलोच नाही मुंबईला जायचं, तरी तुम्ही नोटीस देता. माझी नोटीस दिल्यावर तुमच्या मराठी जाणार नाही, कुंकड लटकून जाते, माहिती नाही व्हायची. तसले लफडे उलट करू नका, मराठ्यांना सावध करू नका. तुम्ही हाताने सावध करायला लागलात, मराठी एवढी सोयीचे नाहीत. मग ते एखाद्या जर म्हणलं ना तो आज लग्नाला जाऊ नको, रानात जाय, ते कुंकून उसा उसा जातं, माहीत सुद्धा होत नाही, सगळ्यात पुढं लग्नाला दिसतंय ते. मग तसं आलेलं तर मग ते जास्त जाते. उलट धोरणाने होऊ द्या. मी या बदनापूरच्या सभेच्या माध्यमातून सरकारला विनंती करून सांगतो, कारण मी तुम्हाला चोवीस तारखेपर्यंतच विनंती करणार आहे, त्याच्यानंतर विनंती विनंती करीत नसतो. तुम्हाला विनंती करून सांगतो, गांभीर्यानं घ्या मराठ्यांना. मराठे स्वतःच्या लेकरासाठी कोणत्याही टोकाला जाऊ शकते, त्यांच्या लेकराचं वाटोळं झालंय. तुम्ही सामंजस्यानं घ्या, गांभीर्यानं घ्या, तोडगा काढायचा प्रयत्न करा. नोटीस आणि पिटीस देऊन जर अडवायचा प्रयत्न केला तर हे कुंकुम कुंकड जाते, मेळ नाही लागायचा, मग मला नाही लागायचा, मला माहित नाही व्हायचं. मग ते कुंकड गेले तर काय झाले ते.
जबाबदारी न्याय हक्काची.